नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण तुरीला शेवटची फवारणी पाहत आहोत. आपण पाहू शकता माझ्या मागे आपण तुरी आहेत. अशा पद्धतीने तुरीला शेंगा लागल्या आहेत. तर अशा शेवटच्या फवारणीमध्ये आपण शेंगा जेव्हा कवळ्या अवस्थेत असतील, कवळे दाणे, तेव्हा आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी मला आढळून येते की शेंग पोखरणारी आळी आपल्याला दिसती. 8 प्रकारच्या आळ्या असतात शेंग पोखरणाऱ्या. तर त्यासाठी आपल्याला एक उत्कृष्ट कीटकनाशक घ्यायचं आहे. पहिलं आपण आज कीटकनाशक पाहणार आहोत ते म्हणजे सिंजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. यामध्ये दोन घटक आहेत. एक म्हणजे लॅम्बडासायलोथ्रिन आणि दुसरं क्लोरअँट्रिनिप्रोल. तर हे सिंजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो आपण पाहू शकता. तर ह्याचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 10 मिली आणि 20 लिटरच्या पंपासाठी 12 ते 13 मिली. अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे ॲम्प्लिगो. हे पानावर जरी आपल्या फवारलं गेलं तरी याचं काम सुरुवात होती आणि जरी आळी जर संपर्कात आली तर तिथंच आळीचा मरून जाती. तर असं उत्कृष्ट सिंजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो आहे. आणि दुसरं आपण कीटकनाशक पाहणार आहोत ते म्हणजे आदामा कंपनीचं बॅराझाईट. बॅराझाईट यामध्ये दोन घटक आहेत, न्यूओलॉरॉम आणि इमामिक्टिन बेन्झोईट. हे देखील उत्कृष्ट कीटकनाशक आहे. त्याचे मी माझ्या देखील शेतामध्ये फवारलं आहे. आता मग बॅराझाईट ह्याचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 30 ते 35 मिली आणि 20 लिटरच्या पंपाला 40 ते 45 मिली. अतिशय उत्कृष्ट ह्या दोन्ही कीटकनाशकांचा 20 ते 25 फवारल्यानंतर 20 ते 45 दिवस आपल्या झाडावर याचा हे राहतं. 20 ते 25 दिवस आपण आळ्यापासून संरक्षण पाहू शकतो. अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहेत. आणि ह्यामध्ये आपल्याला एक विद्रावक खत घ्यायचं आहे, जे आपला जो तुरीचा दाणा आहे तो कसा पोसला जाईल यासाठी आपण एक वॉटर सोल्युबल विद्रावक खत घेणार आहोत. ते म्हणजे 13-0-45. यांनी आपल्या दाण्याची साईज वाढती. तर ह्याचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला 13-0-45चं 15 लिटरच्या पंपासाठी 70 ते ग्राम आणि 20 लिटरचा पंप असेल तर 80 ते 85 ग्रॅम याचं प्रमाण घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही तुरीची शेवटची फवारणी पाहणार आहोत. शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील, तूर उत्पादकांना, की आपण हा चॅनल काढला आहे Shivraj Kapare Patil, तर हे आपला उद्देश हा की शेतकऱ्यांना आपलं कसं उत्पन्न वाढवता येईल, शेतकऱ्यांना चांगले चांगले उत्कृष्ट कीटकनाशक कसे माहिती होतील यासाठी आपण व्हिडिओ काढला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तूर उत्पादकांना पाठवा, शेअर करा आणि आपला Shivraj Kapre channel like करा, सबस्क्राईब करा. एवढीच माझी तूर उत्पादकांना विनंती राहील. धन्यवाद.